कमी पडेल, काही मिळेल न मिळेल हा नशिबाचा भाग आहे, परंतु प्रयत्न इत- इतके करा की देवालाही तुम्हाला देणं भा- भाग पडेल. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. JAIGAD CHA RAJA संघाकडून इथे सुमित तुपट आले, ज्याने पहिली रजनी अक्षरशः गाजवली होती. आपल्या खेळाच्या दमखमवरती त्याने पहिल्या रजनीमध्ये अक्षरशः या क्रीडांगणामध्ये धुमाकूळ घातला होता. असा खेळाडू ताकदवान खेळाडू आहे, बलवान आहे, शक्तिमान आहे, महाबली आहे. परंतु यावेळी पहिलीच रेड करताना थोडासा सेफ खेळताना इथे पाहायला मिळतोय. बोनस पॉईंट इथे पिकअप केलाय, पॉईंट टेबल ऑन केलंय JAIGAD CHA RAJA संघाकडून सुमित तुपट. परंतु यावेळी मोरया घोगलवाडी जिद्दीने हाही संघ खेळलाय, चांगला दमखम यानेही दाखवलाय, स्वतःचा खेळ इथे सिद्ध केलाय आणि तोच दमखम दाखवण्यासाठी इथे सज्ज होईल तो यावेळी मोरया घोगलवाडी संघाचा हा चढाईपटू जर्सी क्रमांक तीन.
मी मी विनंती करतो अं, गुरु आढाव यांना की आपण इकडे व्यासपीठावर यायचंय. गुरु आढाव.
दरम्यान जर्सी क्रमांक थर्टीन यावेळी चढाई करताना इथे आपण पाहतोय अक्षय भुवड याला इथे संधी दिली गेली.
मी भरत भुड यांना विनंती करतो की आपण अं, गुरु आढाव यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय.
त्याचबरोबर लाईन अंपायर म्हणून आपण इथे कामगिरी बजावताना राहुल भुवड आणि सिद्धेश गुरव यांना इथे आपण पाहतोय. गेले चार रजनी त्यांच्या माध्यमातून आणि या स्पर्धेमध्ये चांगलं योगदान राहुल भुवड आणि सिद्धेश गुरव यांच्या माध्यमातून पंच पॅनलला मिळाले, त्यामुळे त्यांचेही या स्पर्धेच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
टाळ्या होते.
त्यांच्याही शुभेच्छा त्यांनाही शुभेच्छा आहेत, कारण जो सहभाग इथे नोंदवलाय प्रत्येकाने आपलं शंभर टक्के योगदान दिले आणि त्यामुळे या नांदिवडे गावच्या या क्रीडानगरीमध्ये या काळ्या मातीमध्ये आपल्याला कबड्डीचा थरार अनुभवायला मिळतोय. कारण एक हात काही करू शकत नाही, परंतु जेव्हा अनेक हात जोडले जातात त्यावेळी शक्ती एकत्र येते आणि जेव्हा जेव्हा शक्ती एकत्र येते त्या त्यावेळी क्रांती घडते आणि ती क्रांती इथे आपल्याला घडलेली पाहायला मिळाले. यावेळी चढाई करण्यासाठी do or die, पण शिवाय पर्याय नाहीये. रेड आहे do or die. तीन तीस सेकंद आहेत आणि या तीस सेकंदामध्ये पॉईंट घेणं आवश्यक असणार. यावेळी जर्सी क्रमांक आपल्याला इथे पाहायला मिळतोय. चांगली उंची लाभलेला खेळाडू, thigh hold, middle line block, successful tackle, अप्रतिम टीम वर्क इथे पाहायला मिळालंय. शिकार निसटली होती, मिडल लाईनच्या दिशेने परतण्याचा होता प्रयत्न आणि दरम्यान मध्यरक्षक यावेळी सुमित टूपट आणि त्याच्या जोडीला जर्सी क्रमांक ट्वेल्व याचं कोऑर्डिनेशन मध्ये केला गेला एक सक्सेसफुल टॅकल. रेड do die Jersey क्रमांक थर्टीन यावेळी अक्षय भुवट तिसऱ्या चढाईसाठी प्रयत्न करेल आणि यावेळी रायडर बाद आहे. तर जे फुटवर्क अपेक्षित होतं ते इथे घडलं नाही. ओव्हर कॉन्फिडन्स इथे घडलंय. अति आत्मविश्वास कधी कधी घातक ठरतो आणि तो इथे घातक ठरला अक्षय भुवड मैदानाच्या बाहेर.
मोरया घोगलवाडी संघाचा हा चढाईपटू यावेळी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. पॉईंट टेबल दोन एक, दोन पॉईंट वरती जयगडचा राजा, सिंगल पॉईंट वरती आपल्याला मोरया घोगलवाडी. फर्स्ट हाफचा खेळ इथे सुरू आहे आणि यावेळी पुन्हा एकदा सुमित तुपट. मोरया घोगलवाडी संघासमोर सर्वात मोठं चॅलेंज असेल ते सुमित तुपट याचं, कारण याला जर तुम्ही पहिल्या एक दोन रेड मध्ये जर टॅकल केलं तर याचा आत्मविश्वासाचं खच्चीकरण होतं आणि ज्या ज्यावेळी याचा आत्मविश्वास आत्मविश्वासाचं खच्चीकरण झालं त्या त्यावेळी याचा खेळ आपल्याला डिस्टर्ब झालेला पाहायला मिळालाय. आणि यावेळी डबल थाय होल्ड आहे, कमाल आहे, कमाल आहे, काय टॅकल केलाय, सरप्राईज पाहायला मिळालंय. अप्रतिम टॅकल पेश करताना इथे पाहायला मिळतोय. आदित्य बारगोडेच्या माध्यमातून केला गेलेला हा टॅकल इथे पाहायला मिळतोय. Double thigh hold, double thigh hold करणं म्हणजे नो चान्स फॉर रायडर आणि ती संधी तिथे उपलब्ध करून दिली नाहीये. उंची चांगली लाभली या खेळाडूला आणि एक चांगलं फुटवर्क याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. डबल थाय होल्ड करण्याचा कारनामा याच्या माध्यमातून इथे पाहायला मिळालाय आणि आत्मविश्वासाने या सेमी फायनल मध्ये खेळताना मोरया घोगलवाडी संघाचा हा खेळाडू आदित्य बारगोडे. दरम्यान यावेळी चढाई करण्यासाठी जर्सी क्रमांक फोर्टीन क्षितिज पवार. सरपातळ बांधा उंच खांदा असणारा हा खेळाडू एक बैठी घेण्याचा प्रयत्न लाजवाब कोशिश त्याच्या माध्यमातून इथे पाहायला मिळते. लेफ्ट कॉर्नरला खेळण्याचा त्याचा इथे इरादा आहे. कॉर्नर इन बॅक होल्ड, नजर हटी दुर्घटना घटी. काय आक्रमण केले, काय नजारा पेश केलाय. जर्सी क्रमांक फोर्टी एट रोहित मेने या विचारेड आहे. अप्रतिम बॅकहोल्ड पाहायला मिळालाय आणि त्यानंतर आणखी एक डॅश इथे पाहायला मिळतोय. यावेळी आहे कोण तर जर्सी क्रमांक नऊ घालून खेळणारा खेळाडू इथे आपल्याला.